Hello guys, welcome to my YouTube channel. तर आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी सुद्धा मजेत आहे. तर आपलं नवीन घरामध्ये शिफ्टिंग झालं आहे, तेव्हापासून मला आता व्हिडिओ बनवायला टाईमच नाही भेटला, कारण शिफ्टिंगमध्ये खूप काम होतं. आता पण काम चालूच आहे ॲक्च्युली. हे इकडे सगळा पसारा पडला आहे, पाऊस आलाय बाहेर. चला आपण बेडरूममध्ये जाऊया, तुम्हाला दाखवते. इकडे मम्मी काम करते. हे फणसाचे गरे ताई घेऊन आलेली फणस गावावरून. इकडे आपली नानू आहे. हाय नानू, हाय कर, हाय कर. अरे माऊची रिंग आहे, माऊची रिंग आहे. दे बाबा, हे माऊच्या हातात घाल, माऊच्या हातात घाल, माऊच्या हातात घाल. जाते बघतो तू घालून. Thank you. नानूने रिंग घातली. Thank you. हा ए नानू, तुझा बुक दाखव, बुक दाखव तुझा. हेन कुठे त्याच्यामध्ये? हेन नीट ठेव बघू पहिली ती बुक, बुक नीट ठेव. हा उलटी पकडलीस बघ, उलटी पकडलीस. कुठे A for apple, B for ball दाखव नानू. काय येते? ॲपल. ए फॉर, अशी पकड बाबू, बुक अशी पकडायची. हा आता दाखव बरं, ॲपल कुठे नानू? Good girl. आणि ग्रेप्स कुठे आहेत ग? Good girl. आणि लायन, लायन कुठे नानू? अरे वा. आणि हेन कुठे आहे ग बाबडी? अरे वा ग माझी बाबडी किती हुशार आहे. नानूला सगळं येतं. अरे वा बघा बाबा किती हुशार आहे नानू, है ना?
अरे वा.
त्या पप्पांनी तिच्यासाठी बुक आणली तर तीच घेऊन बसलेली असते. बुक आहे ना? बा- बाबांनी बुक बोलते.
आणि मामानी हा
मामानी, मामानी घेतली, मामानी नाही घेतली, तुझ्या डॅडानी घेतली ना, डॅडानी.
हा लेदानी लेदानी
हा डॅडानी बुक घेतली. नानू मम्माचा अभ्यास कर, मम्माच्या. मम्मा अभ्यास करते ना?
काढलं नाही काढलं.
ए मम्मा कोणता अभ्यास करतेस ग?
तू तोडलंस ना? तोडलं.
त्यातलं भरतलं ना टाकलं.
सोशल.
स्वस्त कसं
हा, मम्माचे पेपर चालू आहेत ना?
बघा.
काय ग, काय म्हणते बबडी?
जाऊ ते जाऊ.
चालूच आहेत मम्माचे पेपर.
मी जाऊ मी जाऊ.
हम्म ए बा बाहेर पाऊस थांबला वाटतं. पाऊस थांबलाय आता. आल्यापासून, शिफ्टिंग केल्यापासून खूप बारीक झाली, आजारी पडलेली. हा, आणि हे सांगायचं होतं गाईज की आतापासून मी व्लॉग कंटिन्यू करत जाईल, तर तुम्ही मस्त ते बघत जा, कमेंट करत जा, लाईक करत जा, तर मला कळेल की तुम्हाला आवडतात माझे व्लॉग म्हणून. हो, काय काय काय? हा, बुक घेऊन फिरते नुसती.
हे पप्पा.
कोण आहे? कुठे चालली? ये मम्मीकडे चालली.
मम्मी.
अगं ये ग. तिची मम्मा तिला शिकवते ए बी सी डी. आता तिला सगळं बोलायला एवढं यायला लागलंय, बोल बच्चन झाले इकडे आल्यापासून. हा हा हा.